मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे 10,000 इंग्लिश वर्ड्स या सिरीजमध्ये, ज्या ठिकाणी दररोज आपण 25 नवीन इंग्लिश शब्द तुमच्यासाठी घेऊन येतोय. बघा, आजचा 34वा पार्ट आहे. याच्यापूर्वीचे पार्ट्स पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा मित्रांनो, आपण कशा प्रकारे पाहतोय, पहिल्यांदा इंग्लिश शब्द, त्याच्यानंतर त्याचं वाचन कसं करायचं, त्याचा मराठीमध्ये अर्थ काय आहे आणि व्हिडिओच्या शेवटी आपण काय करतोय, फक्त मराठी शब्द विचारतोय. तुम्ही इंग्लिश शब्द त्यासाठी कोणताही सांगण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून तुमचा चांगल्या प्रकारे सराव होऊन जाईल. बघा, पहिला शब्द तुमच्यासमोर आहे टेंड, म्हणजे कलसणे किंवा देखभाल करणे. बघा, टेंड म्हणजे काय, कलसणे किंवा देखभाल करणे. पुढचा शब्द आहे सिंगल, म्हणजेच एकटा किंवा अविवाहित. बघा, सिंगल म्हणजेच काय, एकटा किंवा अविवाहित. पुढे आहे स्पेंड, म्हणजे खर्च करणे किंवा वेळ घालवणे. बघा, स्पेंड म्हणजे काय, खर्च करणे किंवा वेळ घालवणे. पुढे आहे सच, म्हणजे असा किंवा इतका. सच म्हणजेच काय, असा किंवा इतका. पुढे आहे टर्म, म्हणजे अटी, मुदत किंवा शब्द. टर्म म्हणजेच काय, अटी, मुदत किंवा शब्द. पुढे आहे सर, म्हणजे साहेब किंवा महाशय. सर म्हणजे काय, साहेब किंवा महाशय. पुढे आहे स्पोर्ट, म्हणजे खेळ किंवा क्रीडा. स्पोर्ट म्हणजे काय, खेळ किंवा क्रीडा. पुढे आहे बघा सडन, म्हणजे अचानक किंवा अकस्मात. बघा, सडन म्हणजेच काय, अचानक किंवा अकस्मात. पुढे आहे टेरिबल, म्हणजे भयानक किंवा वाईट. टेरिबल म्हणजेच काय, भयानक किंवा वाईट. पुढे आहे सिस्टर, म्हणजे बहीण. सिस्टर म्हणजेच काय, बहीण. पुढे आहे स्पॉट, म्हणजे ठिकाण, डाग किंवा शोधून काढणे. स्पॉट म्हणजेच काय, ठिकाण, डाग किंवा शोधून काढणे. पुढे आहे सीट, म्हणजे बसणे. सीट म्हणजेच काय, बसणे. पुढे आहे स्प्रिंग, म्हणजे वसंत, झरा किंवा उडी मारणे. स्प्रिंग म्हणजेच काय, वसंत, झरा किंवा उडी मारणे. पुढे आहे सूट, म्हणजे सूट किंवा योग्य असणे. सूट म्हणजेच काय, सूट किंवा योग्य असणे. पुढे आहे सन, म्हणजे सूर्य. सन म्हणजेच काय, सूर्य. पुढे आहे शुअर, म्हणजे नक्की किंवा खात्री. शुअर म्हणजेच काय, नक्की किंवा खात्री. पुढे आहे सिच्युएशन, म्हणजे परिस्थिती. सिच्युएशन म्हणजेच काय, परिस्थिती. पुढे आहे स्क्वेअर, म्हणजे चौरस किंवा चौक. स्क्वेअर म्हणजेच काय, चौरस किंवा चौक. पुढे आहे सिक्स, म्हणजे सहा. सिक्स म्हणजेच काय, सहा. पुढचा शब्द आहे बघा स्टेज, म्हणजे मंच किंवा टप्पा. स्टेज म्हणजेच काय, मंच किंवा टप्पा. पुढे आहे साईज, म्हणजे आकार किंवा माप. साईज म्हणजेच काय, आकार किंवा माप. पुढचा शब्द आहे बघा स्टँड, म्हणजे उभे राहणे, स्टँड किंवा सहन करणे. स्टँड म्हणजेच काय, उभे राहणे, स्टँड किंवा सहन करणे. स्किन म्हणजे त्वचा किंवा कातडे. स्किन म्हणजेच काय, त्वचा किंवा कातडे. पुढे आहे स्टार, म्हणजे तारा किंवा स्टार. स्टार म्हणजेच काय, तारा किंवा स्टार. पुढे आहे स्काय, म्हणजे आकाश किंवा गगन. स्काय म्हणजेच काय, आकाश किंवा गगन. आता बघा मित्रांनो, फक्त या ठिकाणी आपण मराठी शब्द वाचतोय, तुम्ही त्यासाठी इंग्लिश शब्द सांगण्याचा प्रयत्न करा. कलसणे किंवा देखभाल करणे.
एकटा किंवा अविवाहित, खर्च करणे किंवा वेळ घालवणे, असा किंवा इतका, अटी, मुदत किंवा शब्द, साहेब किंवा महाशय, खेळ किंवा क्रीडा, अचानक किंवा अकस्मात, भयानक किंवा वाईट, बहीण, ठिकाण, डाग किंवा शोधून काढणे, बसणे, वसंत, झरा किंवा उडी मारणे, योग्य असणे, सूर्य, नक्की किंवा खात्री, परिस्थिती, चौरस किंवा चौक, सहा, मंच किंवा टप्पा, आकार किंवा माप, उभे राहणे किंवा स्टँड, त्वचा किंवा कातडे, तारा किंवा स्टार, आकाश किंवा गगन. तर अशा प्रकारे बघा मित्रांनो, आपण सरावसुद्धा करून घेतला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. Thanks for watching.